Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
गुरुपौर्णिमेच्या आखाडी पूजेसाठी मातामाय मंदिरात महिलांची प्रचंड गर्दी. देवीला दहीभात व हळदी कुंकू अर्पण करण्याची पावन परंपरा कायम. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी आखाडी पूजेला विशेष महत्त्व आहे. या निमित्ताने काल पहाटेपासूनच परसोडी परिसरातील सार्वजनिक मातामाय देवी तारा मंदिरात भक्तांचा ओघ सुरू झाला. नवविवाहित मुलींना माहेरी आणण्याची प्रथा या सणाच्या पूर्वसंध्येला आजही निष्ठेने पाळली जाते. सकाळी लवकर स्नानविधी आटोपून महिलांनी देवीसमोर दहीभाताचा नैवेद्य व हळदी कुंकू अर्पण करत आपल्या संसारातील सुख, आरोग्य, समृद्धी आणि शेती संपन्नतेची मनोभावे प्रार्थना केली. या पूजेला धार्मिकदृष्ट्या फारच महत्त्व असून पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या श्रद्धेच्या धाग्याला आजही तितकीच घट्ट पकड आहे. पूर्वी देवीला बोकड किंवा कोंबड्याचा बळी देण्याची प्रथा होती. मात्र बदलत्या काळात आणि वाढत्या जनजागृतीतून आता त्या जागी श्रीफळ बळी देत पूजेची परंपरा जपली जाते. पर्यावरण व पशुकल्याणाची जाणीव असतानाही श्रद्धा तितकीच निष्ठेने उभी आहे. मंदिराच्या आवारात रांगेत उभ्या असलेल्या महिलांच्या ओठांवर प्रार्थना, डोळ्यात भक्तिभाव व हातात पूजेचे ताट दिसत होते. संध्याकाळी मावळतीच्या वेळीही देवीच्या दर्शनासाठी गर्दी अखंड सुरूच होती. या ऐतिहासिक व धार्मिक परंपरेतून मातामाय देवीला समर्पित श्रद्धेचे हे दर्शन उमरेडच्या सांस्कृतिक जीवनाला आणखी समृद्ध करत आहे. Vidarbha awaajसाठी सतीश तुळसकर, उमरेड. आज या ठिकाणी तुम्ही सगळ्या महिला या मंदिरात जमलेल्या आहे. हे मंदिर परसोडीचं एक सार्वजनिक मातामाईचं मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी येण्याचं काय कारण आहे? आज या ठिकाणी गर्दी का बरं केली तुम्ही?
आज आखाडीचा सण आहे. हिंदू धर्मातील हे पहिलं सण म्हणून ओळखलं जाते आणि पुरातन काळामध्ये असं होते की म्हणजे रोगराई पसरायची, लहान मुलं दगवायचे, त्यामुळे पीक पाणी चांगलं म्हणजे पाऊस वगैरे नाही यायचा.
पीक पाणी चांगलं
त्याच्यामुळे नाही कसं आधीच्या लोकांनी जे लावून ठेवलं की मातामाईची पूजा करायची, ते दही भाताचं ते देवी शांत होते आणि मुलांचं आरोग्य चांगलं राहावं आणि पीक पाणी चांगलं राहावं, त्याच्यामुळे कसं पहिलं सण आणि देवीची पूजा हे केली जाते आणि त्याच्यामुळे मातामाईची पूजा ही करण्यात येते.
परंपरेनुसार सुरू आहे. ही परंपरा पुढे तुम्ही आता
हा, आम्ही चालूच ठेवू आणि हिंदू धर्मासाठी हे खूप आवश्यक आहे.
आपलं नाव?
माझं नाव प्रीती चौधरी.
आणि तुमचं?
प्रमोदिनी चौधरी.
अच्छा.
सुनीता पांडुरंग चौधरी.
अच्छा, आज या ठिकाणी काय विशेष?
ह्या देवीच्या पूजेला आलेले आहोत आम्ही, जमलेलो आहोत एवढी. आणि या पूजेचं महत्व म्हणजे मुला पावसामुळे जे रोगराई पसरते त्याच्यापासून सुरक्षित राहावे, त्यांचं चांगलं चांगलं म्हणजे हे व्हावं यासाठी ही पूजा केली जाते आणि ही पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे.
परंपरा आहे. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं ही आखाड पूजा केली जाते का?
नाही, आधी म्हणजे अमावस्येपासूनच सुरू होते तशी ही पूजा, आखाड पूजा, आणि आज त्याची समाप्ती होते.
अच्छा. ठीक आहे.
हे एक प्रकारचं देवीला आव्हान आहे. यापुढे म्हणजे आमच्या मुलाबाळांना, आम्हाला सर्व जनतेला रोगराईपासून दूर करावं आणि सुरक्षित ठेवावं.
पाऊस चांगला येऊ दे, पीक पाणी येऊ दे असं.
हो, पाऊस चांगला यावं, धनधान्य चांगल्या प्रमाणात पिकावं यासाठी ही पूजा केली जाते.
ठीक आहे, धन्यवाद.